नमस्कार शेतकरी वाघांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या Target _fix या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनमध्ये सलग 15 ते 20 दिवस झालं पाऊस सुरू असल्या कारणामुळे खूप साऱ्या प्रमाणात तण गवत पाहायला मिळत आहे. तर हेच तण आणि गवत ह्याचा नायनाट करण्यासाठी कोणती फवारणी घ्यावी जेणेकरून सोयाबीन चांगली होईल आणि वाढायला मदत होईल, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्यात येणार आहे. किती प्रकारचे औषधं वापरायचे आहेत, एकरी किती औषध लागणार आहे, त्याचं प्रमाण किती टाकायचं, द्रावण कसं तयार करायचं, हे संपूर्ण पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, सोयाबीनमध्ये कोणत्याही प्रकारचं तण असू द्या, गवत असू द्या, त्याच्यासाठी सर्वात एकदम बेस्ट कंपनीचं आहे BASFचं ओडी, ज्यामध्ये आहे इमाझोमॅक्स 35% आणि इमाझिथापायर 35%, 70% मित्रांनो यामध्ये प्रमाण असल्यामुळे गवताचा नायनाट होऊन सोयाबीनला चांगल्या प्रमाणात वाढ होण्यास आणि मोकळी हवा मिळण्यास मदत मिळते. तर मित्रांनो, या ओडिसीचा वापर कसा करायचा आहे हे सुद्धा जाणून घ्या. एकरी मित्रांनो 9.5 लिटर पाणी घ्या, त्यात 40 ग्रॅम ओडिसी टाका व हे कमीत कमी 2 मिनटं मिक्स करा व त्यानंतर 300 ग्रॅम त्यामध्ये बूस्ट पावडर तुम्हाला येतं त्या पुड्यामध्ये, ते तुम्हाला त्यामध्ये कालवायचं आहे. ते 1 मिनटं कालल्यानंतर त्यामध्ये 225 मिली स्प्रे टाका आणि त्यानंतर 10 लिटर द्रावण आणि 10 लिटर पंप, 10 पंप यासाठी तुम्ही हे एकरी वापर करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही याचा वापर तुमच्या शेतात करा. कोणत्याही प्रकारचं तण असू द्या, याचा नायनाट होईल. फक्त शेतामध्ये थोडीफार प्रमाणात ओल पाहिजे मित्रांनो, लगेच तुम्हाला याचा रिझल्ट पाहायला मिळेल. फक्त मित्रांनो, याला सोयाबीन पेरणीनंतर 20 ते 40 दिवसाच्या आतमधात तुम्ही याची फवारणी करू शकता.